नमस्कार, या व्हिडिओच्या माध्यमातून पुन्हा आपल्या सर्वांचं स्वागत करतो. तर पहा, पवित्र पोर्टलवरती एक महत्त्वाची सूचना प्रसिद्ध करण्यात आली असून मुलाखतीशिवायचा जो काही राऊंड आहे तो आता पहा पूर्ण झालेला आहे आणि आता मुलाखतीसहचा म्हणजे पहा विथ इंटरव्ह्यूचा राऊंड पहा सुरू होणार आहे. आणि विथ इंटरव्ह्यूचा राऊंड सुरू होण्यापूर्वी काही सूचना उमेदवारांसाठी पहा देण्यात आलेल्या आहेत. याच्यामध्ये एक सगळ्यात महत्त्वाची पहा सूचना आहे ती म्हणजे ज्या उमेदवारांचं पहा मुलाखतीशिवायसाठी सिलेक्शन झालेलं असेल तर अशा उमेदवारांनी आपली जर स्वतःची इच्छा असेल तर पहा मुलाखतीसाठीचा जो काही राऊंड आहे त्याच्यामधून पहा OPTING OUT होणं किंवा बाहेर पडणं या संदर्भात पहा सूचना आहे आणि यासाठीची पहा सुविधा देण्यात आलेली आहे. आता या ठिकाणी बघा, OPTING OUT आउट म्हणजे या ठिकाणी नेमकं काय आहे तर या संदर्भात या ठिकाणी माहिती दिलेली आहे. आता OPTING OUT तर ही एक अशी पहा प्रोसेस असते की या ठिकाणी बघा आपली जी शिक्षक भरती आहे या ठिकाणी पहा मुलाखतीसाठी हा एक स्वतंत्र राऊंड असणार आहे पहा मुलाखत, आणि त्याच्यानंतर पहा एक विना मुलाखत हा जो काय राऊंड आहे या ठिकाणी पहा पूर्ण झालेला आहे. विना मुलाखत म्हणजे या ठिकाणी कुठल्या प्रकारची पहा मुलाखत होणार नाही. आता या ठिकाणी जी मुलाखतीशिवायची पहा प्रक्रिया पहा पूर्ण झाली आहे आणि यामध्ये जे उमेदवार पहा निवड झाली असेल, ज्या उमेदवारांची पहा नियुक्ती झालेली असेल तर या उमेदवारांसाठीच आव्हान या ठिकाणी पहा करण्यात आलेलं आहे की जर समजा तुमचं विना मुलाखतीसाठी पण निवड झाली असेल तर या ठिकाणी तुम्ही मुलाखतीसाठी सुद्धा पहा पसंतीक्रम पहा जनरेट केले आहेत, दिलेले आहेत, म्हणजे तुम्ही या दोन्ही पदांसाठी दोन्हीही राऊंडसाठी पात्र आहात. परंतु जर तुमची इच्छा असेल तर पहा विना मुलाखतीसाठी तुमची निवड झाली असेल तर तुम्ही काय करा पहा मुलाखतीचा जो काय पहा राऊंड आहे यामधून बाहेर पडा. म्हणजे ज्या उमेदवारांची विना मुलाखतीसाठी पण निवड झाली नाही तर या उमेदवारांना मुलाखतीमध्ये पहा चान्सेस मिळतील. कारण जर तुम्ही या ठिकाणी निवड झाली आहे, नियुक्त झालेला आहात आणि परत एकदा तुम्ही मुलाखतीसाठी जर आला तर या ठिकाणी तुमची गुणवत्ता जास्त आहे, त्यामुळे पहा ज्यांची गुणवत्ता थोडीशी पहा कमी आहे, जे लागले नाही त्यांच्यावरती पहा अन्याय होईल, एक चान्स त्यांचा जाईल. कारण उगाच विना मुलाखतीच्या पण जागा त्या ठिकाणी अडून राहणार, कारण तुम्ही त्या ठिकाणी जॉईन झाला आहात, तुम्ही तिथून राजीनामा देणार आणि नंतर मुलाखतीसाठी येणार, म्हणजे त्यामुळे या ठिकाणी या जागा गुंतून पडतील आणि या ठिकाणी त्या जागा नंतरच्या भरतीमध्ये भराव्या लागतील. अशा प्रकारची प्रोसेस आहे आणि त्यामुळेच पहा या ठिकाणी हा जो ऑप्टिंग राऊंडची जी काही प्रक्रिया आहे, जो ऑप्शन आहे हा अशा उमेदवारांसाठी पहा देण्यात आलेला आहे की ज्यांची विना मुलाखतीसाठी म्हणजे Without interview मध्ये पण निवड झाली आहे, सिलेक्शन झालेलं आहे. तर यासाठी बघा, यासाठी सूचना दिल्या आहेत त्या आधी या ठिकाणी तुम्हाला एक मेसेज दाखवतो की ज्या उमेदवारांची पण निवड झाली आहे, ज्यांचं सिलेक्शन झालेलं पहा Without interview मध्ये, त्यांना अशा प्रकारचा एक मेसेज आलेला आहे की dear candidate you are recommended in without interview, म्हणजे तुमचं रिकमेंडेशन शिफारसी Without interview मध्ये विना मुलाखतीमध्ये पास झालेले आहे. Still if you wish to participate in with uh, interview process, please log in and complete the opting out process Pavitra portal. म्हणजे जर समजा तुम्हाला जर समजा तुम्हाला काय करायचं आहे की विथ interview मध्ये तुम्हाला सहभागी व्हायचं असेल तर तुम्ही लॉग इन करा आणि OPTING OUT प्रोसेस पवित्र पोर्टलवरती तुम्ही कंप्लीट करा. आता या ठिकाणी नेमकं काय करायचं आहे तर त्या संदर्भामध्ये पहा माहिती बघण्याच्या आधी नेमक्या सूचना काय आहेत त्या ठिकाणी पहा समजून घेऊया. की या ठिकाणी तेरा दहा तेरा दहा तेवीस अनुसार रिक्त पदभरती बाबतीमध्ये विविध टप्प्यांमध्ये जाहिराती येणार असल्याने उमेदवारांची एकदा निवड झाल्यानंतर असा उमेदवार हा पुन्हा नव्याने येणाऱ्या जाहिराती अनुसार त्याने अर्ज केल्यास, पाच लक्षात ठेवा हे महत्त्वाचं आहे, जर त्याने अर्ज केला केला तर निवडीसाठी याच गुणवत्तेनुसार पूर्वी शिफारस झालेल्या गटापेक्षा तो वरच्या गटातील अर्हतेनुसार पा पदासाठी पात्र राहील. म्हणजे जर तुमची निवड एक ते पाच साठी झाली असेल तर तुम्ही आता मुलाखतीसाठी पाच सहा ते आठ, नऊ ते दहा किंवा अकरावी ते बारावी साठी पात्र असणार आता मुलाखतीसाठी. तर हे लक्षात ठेवा, तुम्ही विना मुलाखतीमध्ये पहा तुमची निवड झाली आहे, परंतु तुमची आता मुलाखतीमध्ये निवड होण्यासाठी तुम्हाला वरचा गट आवश्यक असणार आहे सहावी ते आठवी, नववी, दहावी किंवा अकरावी ते बारावीसाठी. आता या ठिकाणी तुमची मुलाखत होणार आहे. आता या संदर्भात उमेदवारांकडून दोन्ही पसंतीक्रम लॉक करून घेण्यात आलेले आहेत, म्हणजे मुलाखत आणि विना मुलाखत. आता अकरा दोन चोवीस रोजी शिक्षक पदभरती बाबतीमध्ये यामध्ये जे काही पत्रक आहे त्यामध्ये सगळ्या गोष्टी प्रसिद्ध करण्यात आलेल्या आहेत. आता यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बघा की विना मुलाखतीचा राऊंड पूर्ण झालेला आहे, परंतु या ठिकाणी पुढची प्रोसेस मोठी होण्यापेक्षा म्हणजे समजा ज्या ठिकाणी एका जागेसाठी दहा उमेदवार निवडले जातील तर त्या ठिकाणी जर समजा पाच उमेदवार ज्यांची निवड मुलाखत विना मुलाखतीच्या राऊंडमध्ये झाली आहे तर असे उमेदवार त्या ठिकाणी निवडले गेले तर ज्यांची निवड झालीच नाही तर त्यांना त्यांच्यामध्ये थोडासा अन्याय झाल्यासारखं होईल. त्याच्यामुळे या ठिकाणी एक शासनाने हा एक जी सुविधा आहे ती उपलब्ध करून दिली की जे उमेदवारांची निवड झाली आहे, ज्यांची नियुक्ती झाली त्यांनी याच्यामधून आउट व्हावं, म्हणजे ज्यांची निवडच होऊ शकली नाही ते उमेदवार मुलाखतीसाठी पात्र ठरतील. आणि यासाठी पहा रीतसर परमिशन शासनाकडून पहा घेण्यात आलेली आहे. त्यामुळे अठ्ठावीस सहा चोवीस अन्वये शासनाला मान्यता देण्यात आलेली आहे की या ठिकाणी तुम्ही तशा प्रकारची जी OPTING OUT सुविधा आहे ती द्या, कारण ही प्रोसेस पहा सतरामध्ये नव्हती, आत्ताची OPTING OUT प्रोसेस दिलेली आहे. तर लक्षात ठेवा आता पुढे नेमकं काय होणार आहे की मुलाखतीसह पदभरती या प्रकारात सहभागी होण्यास इच्छुक असतील तर केवळ अशाच उमेदवारांना मुलाखतीशिवाय प्रकारातील शिफारस झालेल्या पदापेक्षा वरच्या गटातील पदांसाठी मुलाखतीसह प्रकारातील प्राधान्यक्रम विचारात घेता येतील. म्हणजे तुम्ही जर OPTING OUT प्रोसेस केली तरच या ठिकाणी तुम्हाला काय करता येईल, केली तर म्हणजे काय, तुम्ही तिथे येस केलं किंवा नो केलं. जर तुम्ही येस केलं की तुम्हाला मुलाखतीच्या राऊंडसाठी पाच सहभागी व्हायचं आहे तर तुमचा मुलाखतीच्या राऊंडमध्ये पाच विचार केला जाईल. जर तुम्हाला असं वाटलं की बाबा मला आता इथून बाहेर पडायचं आहे तर तुमचा विचार केला जाणार नाही. तर लक्षात ठेवा, याही गोष्टी तुम्ही लक्षात ठेवायच्या आहेत. तर यासाठी तुम्हाला जी प्रोसेस आहे ती प्रोसेस करावी लागणार आहे. तर प्रोसेस तुम्हाला नेमकी काय करायची आहे ते तुम्हाला मी दाखवतो. त्याआधी ही सूचना बघा की तुम्हाला OPTING OUT जी काय प्रोसेस आहे लॉग इन करून बारा तारीख ते पंधरा तारीख म्हणजे बारा ते पंधरा जुलैच्या दरम्यान ही OPTING OUT प्रोसेस तुम्हाला पूर्ण करावी लागेल. कोणाला करावी लागेल तर लक्षात ठेवा, ज्यांचं सिलेक्शन झालेलं आहे तर त्यांनाच ही सुविधा असेल. ज्यांचं सिलेक्शन कुठेही झालं नाही, निवड यादीमध्ये नाव नाव नाही, त्यांनी कुठलीही प्रोसेस करण्याची आवश्यकता नाही. आता यामुळे काय होणार आहे, OPTING OUT तुम्ही केल्यामुळे काय होईल की वरील प्रकारे कार्यवाही केल्यामुळे शासन निर्णयातील तरतुदीनुसार केवळ इच्छुक उमेदवारच त्याच्या पात्रतेनुसार वरच्या गटासाठी सहभागी होतील. तुम्ही इच्छुक असाल पुढच्या राऊंडसाठी तरच तुम्ही त्यासाठी पात्र असणार आहात आणि मुलाखतीसह राऊंडसाठी इच्छुक नसलेल्या उमेदवारांची शिफारस व्यवस्थापनाकडे होणार नाही. त्यामुळे त्यांच्याऐवजी अन्य अभियोग्यधारकांची शिफारस होऊन नवीन व अधिक अभियोग्यधारकांना संधी मिळणार आहे. म्हणजे जर समजा तुम्ही यामधून बाहेर पडला तर ज्यांची निवड होऊ शकली नाही ते मुलाखतीसाठी जास्तीत जास्त उमेदवार पात्र ठरतील आणि त्यांची त्या ठिकाणी शिफारस केली जाणार आहे. मात्र इथं हे लक्षात ठेवा की जर तुमची इच्छा असेल की आम्हाला मुलाखतीसाठी पण जायचं आहे तर तुम्हाला मात्र ही जी प्रोसेस आहे ती करावीच लागेल. जर तुम्ही ही प्रोसेस केली नाही तर लक्षात ठेवा तुमचा पुढच्या राऊंडसाठी पण विचार होणार नाही. आता तुम्हाला नेमकी काय प्रोसेस करायची आहे तर लक्षात ठेवा, हा मेसेज तुम्हाला सर्वांना पा आलेला आहे. आता तुम्ही पण लॉग इन करायचं आहे. तुम्ही काय करायचं पा पवित्र पोर्टलला पण लॉग इन करायचं आहे. तुम्ही पवित्र पोर्टलला पण लॉग इन केलं की तुम्हाला अशा प्रकारे पा एक पा मेसेज दिसेल. म्हणजे लक्षात ठेवा की पवित्र पोर्टल तुम्ही लॉग इन केलं की लॉग इन केल्या केल्याबरोबर तुम्हाला अशा प्रकारचा एक इन्फॉर्मेशन पा म्हणून मेसेज दिसेल आणि तुम्हाला वरतीच अशा प्रकारे पा एक ऑप्शन येईल की dear candidate, you have been recommended in without interview round, do you wish to participate in with interview round. म्हणजे या ठिकाणी तुमचं रिकमेंडेशन झालेलं आहे ऑलरेडी. तर आता तुम्हाला मुलाखतीच्या राऊंडसाठी सहभागी व्हायचं आहे का, तर अशा प्रकारचे एक प्रश्न विचारला जाईल. या ठिकाणी तुम्हाला यस आणि नो हे दोन ऑप्शन पा चूज करायचे आहेत. आता या ठिकाणी बघा, तुम्ही जर यस यावरती पा क्लिक केलं तर तुमचा मुलाखतीसाठीच्या राऊंडसाठी विचार होईल. म्हणजे तुम्हाला सहावी ते आठवी, नववी, दहावी, अकरावी ते बारावी पसंतीक्रम तुम्ही जनरेट करून लॉक केले असतील तर त्या जागांसाठी तुमचा विचार होईल. त्या ठिकाणी तुमचं मेरिटमध्ये नाव आलं तर त्या ठिकाणी जाऊन तुम्हाला मुलाखत द्यायची आहे. तुम्ही मुलाखत दिली, तुम्ही त्या ठिकाणी पात्र झाला तर तुम्ही विना मुलाखतीसाठी जिकडं तुम्ही जॉईन झाला आहात तिकडं राजीनामा देऊन सर तुम्हाला तिकडं जॉईन होता येईल. परंतु जर तुमचं समजा मुलाखतीमध्ये निवड झाली नाही, सिलेक्शन नाही झालं तर तुम्ही ज्या ठिकाणी नियुक्त आहात त्या ठिकाणी तुम्ही सेफ असणार आहात. म्हणजे तुमच्या मनामध्ये असाही संभ्रम होईल की या ठिकाणी जर तिकडं माझी निवड नाही झाली तर काय होईल. लक्षात ठेवा, जर मुलाखतीमध्ये तुमची निवड झाली, तुम्ही मुलाखतीला गेला आणि मुलाखतीमध्ये तुमचं त्यातून बाहेर पडला, तुम्हाला मार्क कमी पडले, म्हणजे तुमचं तिथं सिलेक्शन नाही झालं तर लक्षात ठेवा तुम्ही Without interview मध्ये जिथं तुम्ही नियुक्त आहात त्या ठिकाणी तुम्ही सेफ असणार आहात. तर हेही लक्षात ठेवा. आता त्याच्यामुळे तुम्हाला काय करायचं आहे, जर तुम्हाला वाटलं की बाबा मी व्यवस्थित आहे, मला मुलाखतीच्या राऊंडमध्ये सहभागी व्हायचं नाही, तर लक्षात ठेवा तुम्ही नो यावरती क्लिक करायचं आहे. म्हणजे तुम्ही मुलाखतीच्या राऊंडमध्ये पण सहभागी होऊ इच्छित नाही, तुम्ही OPTING OUT होणार आहात, प्रोसेसमधून तुम्ही बाहेर पडणार आहात, तुमचे सगळे प्राधान्यक्रम या ठिकाणी डिलीट केले जातील, तुमचा विचार केला जाणार नाही. मात्र जर तुम्हाला वरच्या वरच्या गटासाठी पात्र व्हायचं असेल, सहभागी व्हायचं असेल तर मात्र तुम्हाला यस यावरती पा क्लिक करावं लागेल. तर लक्षात ठेवा, ही प्रोसेस थोडीशी व्यवस्थित लक्षात ठेवा. जर तुम्हाला सहभागी व्हायचं असेल आणि चुकून तुम्ही नो केलं तर तुमचा सहभाग त्या ठिकाणी नसेल, त्यामुळे ह्या गोष्टी लक्षात ठेवा. OPTING OUT प्रोसेस या ठिकाणी सुरू झाली आहे, तर यासाठी तुम्हाला पंधरा तारखेपर्यंत ही सुविधा आहे. पंधरा तारखेपर्यंत तुम्ही ही प्रोसेस पा करू शकता. आणि पा ऑप्टिंग आउटची प्रोसेस पंधरा सात पर्यंत सुविधा आहे आणि त्यानंतर मग मुलाखतीसह या प्रकारातील मुलाखत आणि अध्यापन कौशल्यासाठी उमेदवारांची सर्व स्तरातून गुणवत्ता यादी पा प्रसिद्ध केली जाईल, त्या संदर्भात सूचना पा प्रसिद्ध केल्या जातील. तर अशा पद्धतीने ज्या उमेदवारांची विना मुलाखतीसाठी पण निवड झाली आहे, परंतु जर तुम्ही मुलाखतीसाठी सुद्धा पात्र असाल परंतु तुम्हाला आता त्या ठिकाणी जायचं नसेल तर मात्र तुम्ही रितसर या ठिकाणी OPTING OUT प्रोसेस पा करून घ्या. इच्छा असेल तर या ठिकाणी येस करा, इच्छा नसेल बाहेर पडायची इच्छा तुमची असेल तर या ठिकाणी नो करायचं आहे, म्हणजे प्रोसेस म्हणून तुम्ही बाहेर पडणार आहात. तर अशा पद्धतीने ही एक महत्त्वाची प्रोसेस असणार आहे. तर जे उमेदवार या ठिकाणी लागलेले आहेत त्यांनी या ठिकाणी जर तुम्हाला इच्छा खरंच नसेल तर या ठिकाणी जे उमेदवार लागलेले नाही तर त्यांच्यासाठी एक संधी उपलब्ध करून द्यावी. जास्तीत जास्त उमेदवार मुलाखतीसाठी पात्र ठरतील आणि त्यांचं या ठिकाणी निवडही होऊ शकते. त्यामुळे या ठिकाणी जर तुमची योग्य ठिकाणी सोयीच्या ठिकाणी जर निवड झाली असेल तर या ठिकाणी रितसर तुम्ही त्या ठिकाणी ऑप्टिंग प्रोसेस करून त्या ठिकाणी नो हा ऑप्शन चूज करा, म्हणजे तुम्ही मुलाखतीच्या राऊंडमधून बाहेर पडणार आहात. ज्यांना इच्छा असेल त्यांच्यावरती कुठलीही जबरदस्ती नाही, तुम्ही त्या ठिकाणी येस करायचं आहे, मुलाखत द्यायची आहे. मुलाखतीमध्येही तुमचं जर निवड नाही झाली तर या ठिकाणी तुम्ही आहे त्या ठिकाणी सेफ असणार आहात, हे या ठिकाणी लक्षात ठेवा. तर अशा पद्धतीने आपण या व्हिडिओच्या माध्यमातून OPTING OUT प्रोसेसबद्दल एक महत्त्वाचे अपडेट जाणून घेतलेले आहे. तर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ शेअर करा. भेटूया अशाच प्रकारच्या नवीन माहितीपूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून, तोपर्यंत धन्यवाद.